आज पुन्हा जुने दिवस आठवायचे होते. ते क्षण पुन्हा जगायचे होते. कसलीही काळजी नाही, जबाबदारी नाही, स्वच्छंदी आयुष्य. फक्त मोकळा श्वास घेत वाट जिथं जाईल त्या प्रवाहात मुक्त विहरायचं, हसायचं, खेळायचं, फुलपाखराप्रमाणे बागडायचं, वाटेत आलेल्या अडीअडचणींना अलगद बाजूला सारून सैरभैर पळायचं. आज पुन्हा एकदा नव्याने जगू पाहायचं होतं. वर्षामागे वर्ष पालटली. नेहमीच्या वाटेवरच्या पाऊल पुन्हा पुसट झाल्या होत्या. वाटा पुन्हा नव्यानं साद घालत होत्या. ठरलं तर मग पुन्हा पावलांना त्या दिशेने वळवायचं होतं. आज तोच जुना प्रवास नव्यानं करायचा होता. वयानं मोठ्या झालो तरीही मन कुठेतरी बालपणातच हरवलं होतं. हा प्रवास सुरू होण्याची हुरहुर मात्र मनाला शांत बसू देत नव्हती. अन 2 दिवसाचा अवधी अखेर सरून आजचा दिवस उजेडला. नमस्कार, मी नीना, Anu Neenu vlogs तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही हा जो प्रवास करतोय तो आहे दिवा ते रोहा आणि रोह्यापासून पुढे मुरुड, मुरुडला जाणाऱ्या गाडीनी कवळठे म्हणून एक मध्ये गाव आहे, त्या गावात. या आहेत माझ्या मैत्रिणी. ही आहे स्नेहा. हिला DDLJचा तो ट्रेनचा सीन करायला खूप आवडतो आणि या सीन मधली तिची ही नेहमीची पार्टनर ही आहे प्रतिमा. आम्ही सकाळी 6:27च्या Diva Sawantwadi पॅसेंजरनी निघालो आणि मस्त इथून ट्रेनमधनं जाताना मस्त मज्जा करत गेलो. हसणं, खेळणं, मस्त आजूबाजूवाल्यांशी गप्पा, मस्त असं ट्रेनमध्ये असं बाहेर बघायचं हे दृश्य, सगळ्या फळवाल्या, भाजीवाल्या, सगळी मजा ट्रेनची तर काय मज्जाच असते खूप. वडापाव, नंतर समोसे, भेळ, असं भरपूर सारे प्रकार या ट्रेनमध्ये आम्ही मजा करत गेलो. ट्रेनमध्ये मस्त गप्पा मारत गेलो, सगळे जुने विषय, सगळे फिरायचे, मज्जा करायचे, याच्याशिवाय आम्हाला काहीच नाही. <laughs> नुसती मज्जा.
खराब केला, मी खराब केला, तिने खराब केला वाटतं. नाही. ठीक आहे, जाऊ दे, बस झालं की.
बाजूला बसलेल्या या काकी डोंबिवलीला राहणाऱ्या होत्या. त्यांनी पण आम्हाला त्यांच्या कोकणी प्रोडक्ट म्हणजे बरेच पदार्थ घरी करून विकतात त्याची माहिती दिली.
कुळीत पीठ, लाडू, याचे सगळ्या प्रकारचे लाडू, सगळ्या प्रकारचे पापड, मसाले सगळे आम्ही घरगुती बनवतो. दिवाळीचा फराळ, आंबोळ्या, काळ्या वाटाण्याची उसळ, पुरणपोळ्या.
तुम्ही कुठे कुठे राहतात, कुठून करतात?
नवापाडा, सॉरी, डोंबिवली वेस्ट नवापाडा.
नवापाडा. आणि ऑर्डर वगैरे घेतात का अशा इथं जवळच्या?
हो.
लांबच्या असं तर गेलं, पण त्यांनी लोकांनी न्यायला पाहिजे.
हा, ठीक आहे. आणि तुमचा नंबर मी शेअर करते त्याच्यावर.
हा चालेल.
Thank you.
Thank you.
या काकींचा फोन नंबर आणि प्रोडक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेले आहेत. जर कोणाला ऑर्डर करायची तर त्यांनी नक्की ऑर्डर करा. आता आम्ही पोहोचलो रोह्याला आणि रोह्यावरनं आता आमचा पुढचा प्रवास सुरू. फायनली आम्ही पोहोचलो त्या गावात जिथे आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी वारंवार भेट द्यायचो. किमान वर्षात 3दा तरी आम्ही इथे यायचो. 3 ते 4 वेळा ठरल्या असायच्या. यायचो, मज्जा करायचो. या गावात ना आमच्या खूप जुन्या आठवणी, अचानक नकळत जोडली गेलेली नाती, ती घट्ट झालेली, अगदी अशा खूप सुंदर आठवणी आहेत.
आणि त्या त्या थोड्याशा अशा डोक्यात आणि त्या कुठे आहेत?
हा कुठे गावात
म्हणजे त्याच राहतात का इकडे?
हो, एकटी जाती पूर्ण ती वरती बसते जेवण ती गावात.
गावात प्रवेश केल्या केल्याच पहिलेच आम्हाला खूप सुंदर असं दृश्य दिसलं. या आजी मस्तपैकी तुळशी वृंदावनाची पूजा करून त्याला हळद कुंकू वाहून फुलांनी सजवत होत्या. एवढं सुंदर दिसलं, म्हणजे अशी दृश्य आजकाल शहराकडे बघणं कठीणच आहे. आणि हे बघा मस्त कोंबडीची पिल्लं, एवढा गोड असं आम्ही सकाळी लवकरच पोचल्या कारणाने ती दृश्यही एकदम मस्त ताजी तवानी आणि सुंदर वाटत होती. आता आम्ही पोचलो आमच्या काकांच्या घरी. आम्ही बऱ्याच वर्षांनी लग्नानंतर अक्षरशः बऱ्याच वर्षांनी एकत्र तिघी इथे भेट देत होतो.
हा.
आम्हाला बघून सगळेच गावातले अगदीच आपुलकीने बोलवत होते आणि काकी तर आम्हाला पाहून भावूकच झाल्या.
नाही. आम्हाला ओळखलं तुम्ही? तो पण चेहरा बघून बरोबर आहे. हो, आता लग्न झाल्यापासून कमी झालं. पोरांना पोरांना सोडून आलोय घरी. काकी काय म्हणता? रडू नका आता, आलो ना भेटायला.
आता का
रडला तर एका फोनवर आलो लगेच.
चालेल.
चहा नाही घेत.
चहा नाही घेत.
आता हाव ना.
हा, आता दुपारी 4च्या ट्रेनने जाणार.
हे आहे काकींचं घर आणि हे घरासमोरचं मस्त अंगण. आम्ही इथे आलो ना की बाहेरच नेहमी अंगणात गप्पा मारत बसतो. सकाळ असू दे, रात्र असू दे, मस्त आम्ही इथे बाहेर गप्पा मारत बसलो होतो. आपल्याला शहरासारख्या ठिकाणी असे अनुभव घेता येत नाही, त्यामुळे गावाकडे जेव्हा येतो तेव्हा असं मनमोकळेपणाने किंवा असं अगदी सुटसुटीत राहावंसं वाटतं. आम्ही फेरफटका मारायला शेतावर म्हणून गेलो तर इथे संपूर्ण सगळ्या शेतांमध्येच कडधान्य म्हणजे वाल लावले होते आणि त्याचीच आता काढणी सुरू होती.
हे बघा, मस्त चवळी काढली आहे झाडाची आणि शेंगा वाळत ठेवल्या आहेत. मस्त चवळी होईल याची.
पहिल्यांदा बघितलं बाबा शेत. ते काका असायचे ना, तर कधी आम्हाला
आणि आता हे सगळ्या वालाच्या शेंगा आहेत.
तिकडे तर तिथे आम्ही चवळी
असं वाल आहेत हे सगळे. आताच मी वालाच्या शेंगा काढल्या.
तळ पण
हे पूर्ण जेवढं हिरवागार दिसतंय ते सगळं वालाची झुडपं आहेत, ती वालाची हे झाडं आहेत, रोपटी आहेत. आता मी तुम्हाला मुगाच्या शेंगा दाखवते. किती छान आहे ना परिसर. गावाला आलं की हीच मजा असते, शेतात फिरा. हे बघा वाल, असे भरपूर वाल आता त्यांनी काढून घेतले, आता झोडपणार ते. हे बघा, ह्या सगळ्या वालाचे हे वाल त्यांचे झाडं काढून झाले, म्हणजे उपटून झाले, तोडणी केली आहे शेतांची. आणि हे सगळ्या वालाच्या आता तयार झालेल्या म्हणजे सुकलेल्या शेंगा, आता ह्याची झोडपणी करणार आणि ह्याच्यातच आपला जो कडवा वाल येतो तो. हे बघा, हे वाल आहेत, हे मस्त ह्या शेंगा झोडपणी केल्यावर वाल येतात. हे ह्याला कडवे वाल असं म्हणतात. कोकणात याचे खूप म्हणजे खूप प्रकार करतात या वालाच्या भाजीचे. आणि या आहेत मुगाच्या शेंगा. आपण मूग खातो त्याच्या शेंगा. आता काही त्या पिकलेल्या आहेत, म्हणजे सुकलेल्या आहेत, काही हिरव्या आहेत. मी तुम्हाला दाखवते, काढल्या आहेत मी. हे सगळे मुगाच्या शेंगा आहेत. छान वाटते असं दूरवर हे पसरलं. अख्ख्या गावात आता वालाची काढणी आणि वालाची झोडपणी चालू आहे सध्या. हा पूर्ण शेताचा परिसर किती छान आहे ना, डोंगर. या काकी आमच्यासाठी मस्त वालपापडीच्या शेंगा काढ, वालपापडीच बोलतात ना याला काकी. हा जो पाला आहे याला भांबुर्डीचा पाला म्हणतात. जेव्हा आपण पोपटी बनवतो तेव्हा ह्याच पाल्याचा आपण त्यात उपयोग करतो, मडक्यात वगैरे ठेवायला, खालती अंथरायला. बघा,
फ्लेवरसाठी.
फ्लेवरसाठी का? <laughs> निघताना काकींनी आम्हाला मस्त या वालाची शेंगा भेट म्हणून दिल्या. आता घरी जाऊन याची मस्त भाजी बनवते. बघा किती ताज्या ताज्या आणि स्वतः काढलेल्या शेंगा आहेत. ते खायची मजाच काही और असणार आहे आता.
ह्या आजी नारळाच्या झावळीपासून जी झाडू बनवतात खराटा, ते बनवत होत्या. मस्तपैकी एकट्याच अंगणात बसून आपलं काम करत होत्या शांततेत. ह्या आजी म्हणजे आमच्या काकांच्या आई.
काकींनी खाऊ दिली.
छान छान शिकतो तुम्हाला.
काकींनी खाऊ दिला.
हा आमच्या काकींनी जणू आमच्यासाठी दिलेला वानोळाच होता. वानोळा म्हणजे थोडक्यात माहेरवाशिणीला माहेरून दिले जाणारा खाऊ. घरी परतताना मन उदास होतं, पावलं इथनं निघत नव्हती, पण वेळेच्या बंधनाकारणाने आम्हाला इथनं निघावं लागलं. तर अशी होती आमची एक दिवसीय ट्रिप. तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत अशी कधी मजा केली आहे का, किंवा आता तुम्ही मिस करता का? लग्नानंतर प्रत्येक मुलीचं आयुष्य चेंज होतं, पण पुन्हा असं जगावं म्हणून एकदा तरी तुम्ही प्रयत्न करा, बघा तुम्हाला खूप आनंद होईल. आज सारं काही पूर्ववत घडलं. सर्व जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. जुन्या गाठीभेटी, आपुलकी, प्रेम सर्व काही जसंच्या तसं तिथे ठेवलेलं होतं. आज मात्र एका व्यक्तीची सर्वात जास्त, सर्वात मोठी कमी आम्हाला भासली, ती म्हणजे आमचे काका. या गावाशी, गावातल्या लोकांशी, अगदी गावातल्या मातीशी एकत्र जोडून देणारा दुवा म्हणजे आमचे काका, सुरेश काका. काका, तुमचा हसरा चेहरा, तुमची माया, तुमचं प्रेम आमच्या सदैव आठवणीत राहील.